सन्मान्य राजसाहेबांचे विचार हे घरोघरी पोचले पाहिजेत आणि ते लोकांना भावतायत. हे विचार पोचवण्यासाठी म्हणून एक ही अभिनव कल्पना आहे आणि त्या पद्धतीची जी सन्मान्य राजसाहेबांची वाक्य आहेत ती त्यांनी वेगवेगळ्या भाषणांमध्ये असतील, पत्रांमध्ये उल्लेख केलेली आहेत, त्या वाक्यांचे हे टी शर्ट बनवलेले आहेत.
आपण पाहिलं असेल तर काल राज ठाकरे यांचं एक वक्तव्य होतं की रायगडमध्येच सर्वाधिक डान्स बार आहेत, जिकडे छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे. त्यानंतर काल रात्री हे पनवेलमधला एक डान्स बार हा मनसेनी तोडला आहे. काय सांगाल या संदर्भात?
मला असं वाटतं जेव्हा राजसाहेब एखादा मुद्दा मांडतात आणि त्या मुद्द्याची अंमलबजावणी महाराष्ट्र सैनिक हे नेहमी करत असतात, त्यामुळे जो मुद्दा काल राजसाहेबांनी भाषणामध्ये मांडला त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र सैनिकांनी रस्त्यावर केली आहे.
पण यापुढे मनसेने आपण काही आवाहन करणार आहात डान्स बारवाल्यांना किंवा मुख्यमंत्र्यांना पत्र?
मला असं वाटतं जे अनधिकृत बार आहेत ते सरकारने तोडले पाहिजेत ना, आम्ही तोडायची काय गरज आहे? मग सरकार तिथे बसून करतंय काय, का सरकारच डान्स बार चालवतोय? हा महत्वाचा विषय आहे.
सर, आपण जर बघितलं, ऑर्केस्ट्रा आणि डान्स बारच्या ज्या वकील आहेत आर संघटनेच्या, त्यांनी असं म्हटलं की नवी मुंबईमध्ये अमराठी लोकांचे डान्स बार आहेत तर मराठी.
मुळात हा विषय मराठी अमराठीचा नाही तर अधिकृत अनधिकृतचा आहे.
आपण पाहिलं असेल सरकारमधल्या एका मंत्र्याचं देखील असं समोर आलं होतं प्रकरण.
सर, याच विषयावरून अनिल परब यांनी योगेश कदम यांचा राजीनामा सुद्धा मागितलेला आहे. खरं तर तेव्हापासून हा जो मुद्दा आहे डान्स बारचा तो ऐरणीवरती आल्याचं पाहायला मिळतो.
मला असं वाटतं जे अनधिकृत डान्स बार आहेत ते बंद झाले पाहिजेत ना, याच्यासाठी कोणी आंदोलन करायची काय गरज आहे? आणि आता काय संरक्षण देणार आहात का डान्स बारला?
In English, what do you have to say about?
See, the basic thing is these are all illegal dance bars which are being carried out by some people in Raigad district, and yesterday Sahib has told about this and it was seen on the road.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.